हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे इंडिपेंडंट डे, सो त्यासाठी पिल्लूला रेडी करते. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चलो स्टार्ट करते.
तर <clears throat> ही आणली होती मी आनंदीसाठी फ्रॉक आणि त्या फ्रॉकसाठी मला एवढं हे करावं लागलं ना, आदल्या दिवशी इतकं चालणं झालं बापरे. त्यानंतर ना मॅचिंग बेल्ट आणला आणि बांगड्या, आपलं तिरंगाचं हँडबॅग आणि टिकली वगैरे. तर चलो, आणि असं करून मी आवरायला घेतलं तिचं आणि ते फ्रॉक वगैरे ते मॅचिंग घेतली होती. म्हणजे आपण इंडिपेंडंट डे म्हणल्यानंतर ना तिरंग्याचं तर लागतंच. असं करून मी तिला फिक्सर मारला, सॉरी, आणि असं फ्रॉक घातलं तिला बरोबर. तिथं मी घालून बघितलं होतं आणि त्यामुळे तिला मॅचिंग त्याच्यावरती हे सगळं केलं होतं आणि तिला बसली होती. मला यापेक्षा थोडी मोठी घ्यायची होती पण ते मला भेटली नाही आणि त्यातून मला पांढऱ्या बांगड्या पण मला भेटल्या नाही. मी बरेच दुकानं हिंडली पण नाही भेटलं मला. आणि मग नंतर ना गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे मोत्याच्या बांगड्या होत्या तिच्या, त्याला मधी घातल्या.
पड दुसऱ्या पायान दोऱ्या पाय दे. हा हा पाय काढ. दादुडी बाय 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 बाय, चला बाय बाय बाय.
त्यानंतरनं मी ते बाटलीचं ट्रेंडचं सोडलं आणि त्यानंतरनं 3:30 वाजले, आवरलं आणि जिमला आले. आणि सो सगळ्यात गोलूमोलू मीच आहे, कारण माझं वेट काय लवकर लॉस होत नाही. तर असो, आणि आमच्या आनंदीने व्हिडिओ घेतला होता आणि आज होता क्रॉसफिट, त्यामुळे मी वॉच घालून आले होते, बघत होते किती कॅलरीज बर्न झाल्यात, पण काय चला असो. आणि एवढं कंटाळा येत होता ना गाईज, खरं सांगायचं. आणि पण मला एन्जॉय आवडतो, कारण मला लेग डे माझा फेवरेट आहे, मला फार आवडतो, त्यामुळे मला काही ते झालं नाही. आणि मी ट्रेडमिल घेतल्यानंतर ना एवढा मला असा घाम आला होता आणि त्यामध्ये आनंदी पण बरोबर असते.
So all of you keep quiet and hear.
मेरा मुल्क मेरा देश मेरा है वतन, शांति का उन्नति प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा है वतन, शांति का उन्नति प्यार का चमन. जिसके वास्ते मिसाल है मेरा तन, मेरा मन है वतन, है वतन, है वतन. जाने मन, जाने मन, जाने मन. अपने मिट्टी से बने तेरे मेरे ये बदन, इसने सिखाया मुझको जीने का चमन. जिसके वास्ते अपने जश्न को हम सब हम बनाएंगे, कौन कौन अपने देश का छुड़ाएंगे. जश्न होगा जिंदगी होके सतमन, जिसके वास्ते विशाल है मेरा तन, मेरा मन है वतन, है वतन, है वतन. जाने मन, जाने मन, जाने मन.
Very good. All of you clap, three claps.
Happy birthday to you. Happy birthday, birthday, happy birthday to you.
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब
Sindh Gujarat Maratha
Utkal Banga
Himachal Yamuna Ganga Uchchal जलधि तरंगा.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा.
जन गण मंगल
जय हे भारत भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय हे, भारत माता की जय हो.
Very good, clap.
My name is Mugdha Vaibhav Pisal. I study in LKG class. Today we all gather here to celebrate Independence Day of our country. I wish you happy Independence Day. Many great leaders gave their life to get a freedom. I salute them. Jai Hind, Jai Bharat. Bharat Mata ki Jai. Vande Mataram. Thank you.
All of you clap for.
Hi, good morning, friends and My name is Disha Pradeep Gade from LKG class. My school name is Darade Preschool, Big One. Today we celebrate Independence Day. Happy Independence Day, all of you. We got freedom at 15 August 1947 from British rule. Mahatma Gandhi, Lokmanya Tilak, Rani Lakshmibai, Bhagat Singh, these are some freedom fighters. East or West, India is the best. करूया मानाचा मुजरा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. Thank you. Jana Gana मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, जय हे जय हे भारत माता की जय.
आणि असं करून आनंदीच्या स्कूलमध्ये पण भारी डेकोरेशन वगैरे केलं होतं. पण आमच्या आनंदीने डान्समध्ये भाग घेतलं होतं, म्हणजे तिला डान्स करायला आवडतं, तिने जमतं पण बऱ्यापैकी, पण तिने काही केलंच नाही. आणि प्रत्येक मुलांनी, म्हणजे 4 वर्षाचे, 3 वर्षाच्या मुलांनी बऱ्यापैकी सगळ्यांनी भाषण वगैरे, गाणे वगैरे म्हटले होते. आणि असं करून माझा व्हिडिओ टाकायला मला उशीर झाला. आणि छान छान सगळं आजचा दिवस मस्त गेला. तुमचा कसा गेला ते नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही कमेंट असतील तर प्लीज कमेंटमध्ये विचारा. आणि व्हिडिओ कसा वाटला, लेट आला आहे, सॉरी. तर चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.